हाय गाईज, आज आम्ही आमच्या घरी एल ई डी लाईट्स लावत आहोत. ॲक्च्युली आमच्या घरी ना खूप अशा कमी लाईट्स आहेत, तर आम्हाला रील्स बनवायला थोडासा प्रॉब्लेम होतो. तर अं, माझ्या वहिनींचा भाऊ आलाय लाईट्स लावायला, तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली ही एक लाईट होती पण थोड्या कमी पडत आहेत.
हो हो.
तर अं, आणि इकडचे एल ई डी पण नाही आहेत, सगळ्या गेल्यात लाईट, त्याच्यामुळे आता लाईट्स लावून घेतोय आम्ही. बघूया, तुम्हाला दाखवते मी लाईट सगळ्या लागल्याच्या नंतर किती प्रकाश पडतोय घरामध्ये. तो
<laughs>
जर तुम्हाला तुमच्या घरातले लाईट लावायचे असतील आणि कोणतंही इलेक्ट्रिक काम करायचं असेल तर तुम्ही मला डी एम करा. हे माझ्या वहिनीचे भाऊ आहेत, मी तुम्हाला त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करून देईन. आता इकडे एक लाईट बसवणार आहे, तर
बुजगावण्यासारखी का बसली? <laughs>
बघतायत भाऊ कसं काम करतोय ते.
तिथं पण पडले ते.
आणि हे सगळे लाईट्स आहेत,
एकदाच येऊ दे सगळं खाली.
ह्या पण लाईट्स आहेत
हम्म?
आणि काम चालू आहे. इकडे पण लाईट लावायची आहे म्हणून ते काढतायत. त्याच्यावर उजेड जास्त पडला पाहिजे, अशा लाईट्स लागल्या पाहिजेत. काय हा आता बघा, त्यांनी आज तेल लावले, चंपू झाले म्हणून. तर गाईज ही लाईट लावून झालेली आहे, ही बघा, दाखव. हा, ही लाईट लावून झालेली आहे फायनली.
चार सांगायला पाहिजे होतं तुला आणायला, है ना?
हा,
चार आणल्या असत्या यातल्या मग बरं पडला तो. ते कसं, अरे चार आणल्या असत्या ना, कसं तो बल्ब तिथं बंद नसता राहिला ना.
तीच लावूया ना व्हाईट, ती छोटी व्हाईट. हा, एलईडी लाईट सिलिंग मध्ये बसवते. हे बघा, ऍक्च्युली पहिली होती ती खराब झाली आणि ती कलरफुल मध्ये पण होती, पण आम्ही आता व्हाईट मध्ये का सांगितले, कारण उजेड पडला पाहिजे
तिकडे सोफा
थांबा मी
म्हणून. खूप ऍक्च्युली गरम होत असेल, पंखा बंद करायला लागतोय.
ओ थांबा मी अशीच
खिडक्या का बंद केल्या?
थांब करतो.
खिडकी ओपन करा. हा,
हा
तर पंखा ऍक्च्युली बंद आहे ना, त्याच्यामुळे आता खिडक्या ओपन करायला लागतायत.
हे घे त्यांची थांब मी करतो.
हम्म.
हे घे पाय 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 मी करतो ना, पाय उठत.
तर गाईस एलईडी लावून झालेली आहे, तुम्हाला एलईडी दाखवते मी. सिलिंग मध्ये खूप सुंदर लावलेले आहे.
भाऊ आहे, भाऊ पण भाऊ आहे.
तर ह्या बघा गाईज, लाईट्स आहेत, एल ई डी आहेत, हे बघा सगळे त्यांनी आणलेत लावायला. हम्म. आणि या त्यांच्या बहिणी साहेब आहेत. बेडरूमची एल ई डी चालू आहे, हे बघा. असू दे, पडू दे कचरा. इकडचं काम चालू आहे. आता इकडे सिलिंग मध्ये लावणार आहेत एल ई डी. कधी कधी बेडरूम मध्ये पण सीन घ्यावे लागतात. तर इकडे म्हणजे इथे दोन होत्या आणि अशा छोट्या छोट्या कलरफुल पण होत्या. म्हणजे ऍक्च्युली हे बघा, हे कोपऱ्यामध्ये पण होत्या, पण कसं कमी पडतात ना म्हणून इथलं पण काम करून टाकतोय. गाईज बघा केवढी मेहनत असते. लाईट लावून बघायला लागते की लाईट बाहेर आहे की नाही आतमध्ये. इथे ऍक्च्युली कापलं, इथे लाईट नव्हती, इथे आहे, ही काढली आहे. त्यांचे कपडे दाखवते तुम्हाला किती मळलेत ते. <laughs> कपडे म्हणजे हे बघ ना, काम करताना किती मळला जातो म्हणून, है ना. चल बघा, तर ही पण लाईट काढली आहे चेक करायला, इथे कनेक्शन मिळतंय काय. <laughs> मिळेल काय
असं कोणाला? हॅलो,
बघा बघा चेक करू.
काय? एकदम बारीक स्टील तार पाहिजे वायर खेचायला.
स्टील तर वायर खेचायला, लाईटीची इलेक्ट्रिशियन याला.
लाईटी, हा लाईटीची इलेक्ट्रिशियन साठी लागते ती. त्यांना सांग, सांगा.
तर तार लागत आहे खेचण्यासाठी.
<laughs>
भावाचा फोन आलेला,
ह्यांच्या, माझ्या नाही.
माझ्या भावाचा फोन आलेला, यांनी सांगितलंय वायर आणायला.
<laughs> माझा भाऊ इथं काम करतो.
चला तर गाईज फायनली लाईट्स लावून झालेले आहेत. बघा ही blue, white, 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 green, red आणि हे सिलिंग मध्ये आहे ते बघा. तर गाईज लाईट्स कशा वाटल्या ते तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि आता नवीन नवीन सगळ्या व्हिडिओ आमच्या घरातच येतील, कारण आता भरपूर प्रकाश आमच्या घरामध्ये झाला आहे. मी, माझ्या वहिनी आणि कधी कधी माझा भाऊ पण आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.